नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस तेविसावा, दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार वीस, वार शुक्रवार. झरवाणी ते गोरा कॉलनी, शूलपाणेश्वर मंदिर असा एकूण तेरा किलोमीटरचा प्रवास. पहाटे साडेचारलाच गावाबाहेरील जंगलात डोलडालचा भयानक प्रकार काळोखात उरकला आणि बोरिंगच्या खराब पाण्याने मुखमार्जन उरकून उजाडायची वाट पाहू लागलो. तो त्या शाळेबाहेर एक शेकोटी पेटलेली दिसली. थंडी मी म्हणत होती म्हणून शेकोटीजवळ गेलो. तो एक कामगार तरुण आपल्या पिशवीतून पातेले, चहा पावडर, गूळ व पाण्याचा हंडा घेऊन आला. पिशवीतील साहित्य काढून बाहेर ठेवले व पटकन हंडा भरून आणला आणि लगेच चहासाठी आधण ठेवले. आम्ही दोघे शेकोटीजवळ जाताच तो खुश झाला. झटकन चहा बनवून त्याने दोन मोठाले ग्लास भरून तो काळा चहा आमच्या पुढे ठेवलाही. अनपेक्षित लाभ झाल्याने आम्ही एकदम खुश झालो. ज्या ज्या दिवशी आम्हाला उठल्या उठल्या चहा मिळाला तो दिवस आनंदात गेला. तो अप्रतिम चहा पिऊन होईपर्यंत त्या कामगार तरुणाने उरलेला त्या जगातील चहा इतरांना वाटायला सुरुवात केली. जास्तीत जास्त परिक्रमावासींना चहा मिळावा ही त्याची धडपड पाहून मी जाम खुश झालो. तो सरदार सरोवर या धरणावर कामगार म्हणून काम करतो. बाकी काही करणे खिशाला परवडत नाही, हे एवढेच परवडते म्हणून तो तेवढेच निष्ठेने करतोय. परिक्रमावासी रात्री इथे उपाशी तापाशी झोपतात हे त्याला पटत नाही. पण मैं एक छोटा आदमी हूँ, क्या कर सकता हूँ म्हणून तो पुन्हा चहाचे आधण टाकून जगातील चहा इतरांना देण्यासाठी शाळेजवळ पळाला.
आम्ही चहा पिऊन तरतरीत झालो आणि जरा दिसायला लागताच बाहेर पडलो. त्या चहावाल्याकडे पाहिल्यावर मनात आले की सर्वच झरवाणीची माणसे खराब नाहीत. एखादा आशेचा किरण अजूनही शिल्लक आहे. आता पुन्हा दोन्ही बाजूला गच्च झाडी व मधून स्वच्छ काळा डांबरी रस्ता सुरू झाला. पण दमवणारे चढ उतार मात्र अजूनही समोर येतच होते. सकाळची स्वच्छ थंड हवा आम्हाला थकू देत नव्हती, तरी आम्ही एकदम हळूहळू चालत होतो. आमच्या मागून आलेली परिक्रमावासी आम्हाला ओलांडून केव्हाच पुढे पसार होत झाले होते. आता शूलपाणीची झाडी संपणार या कल्पनेने सौरशाली खुश होती. त्याचबरोबर गेले आठ दहा दिवस आपण अथकपणे चालून ही कठीण झाडी, हा कठीण भाग मागे टाकला याचेही तिला कौतुक वाटत होते. कितीतरी लोक आम्हाला सांगत होते की या वयात कशाला मरायला शूलपाण्यातून जाताय, सरळ रोडने मस्तपैकी जा, वाटेत अनेक आश्रमही आहेत सेवेला वगैरे वगैरे. पण आम्ही तिकडे दुर्लक्ष केले आणि आज मैयाच्या कृपेने आमचा झाडीतील प्रवास पूर्ण होतोय. खरंच आम्ही भाग्यवान आहोत. असे बरेच काही विचार माझ्या मनात येत होते आणि अंतर तुटत होते. साडेदहाला शूलपावेश्वराच्या मंदिराजवळ पोहोचलो. लांबूनच दर्शन घेतले, कारण आमचे स्नान व्हायचे होते अजूनही, म्हणून जवळच असलेल्या हरिधाम आश्रमात गेलो. तेथील महाराजांनी हसून स्वागत केले. लगेच आंघोळ पूजा करून थोडा आराम केला, तोच भोजनाचे बोलावणे आले. खूप दिवसांनी छान बेत झाला. खमंग पुरी भाजी, वरण भात व जोडीला छानपैकी खीर. आम्ही सर्वांनी त्या सुग्रास भोजनावर आघाशासारखा ताव मारला आणि मऊ मऊ गादीवर आराम करत पडून राहिलो. चार वाजता शूलपाणेश्वर मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. हरिधाम आश्रम एक श्रीमंत आश्रम. इथले जेवण, इथले राहणे, इथले आदरातिथ्य, इथले प्रेम, इथली आपुलकी, प्रत्येक गोष्टीत श्रीमंती, उदारता दिसून आली.
त्या हॉलमध्ये पन्नास साठ परिक्रमावासी अत्यंत शांतपणे तिथे आराम करीत होते. अनेकांचे पाय मृगाळले होते, दुखावले होते, सुजलेले होते. ते आपली गेलेली शक्ती मिळवण्यासाठी आपला अशक्तपणा कमी होईपर्यंत हक्काने राहत होते. कोणीही त्यांना इतके दिवस का राहतोस विचारत नव्हते. मी गेल्या गेल्या तेथील महाराजांना आजची रात्र आम्ही दोघे इथे थांबणार आहोत, थांबू का म्हणून विचारले तर ते हात जोडून म्हणाले, प्रभू जितना चाहे उतने दिन रहो, ये आश्रम आपके सेवा के लिए है. मी खुश झालो. शांतपणे पडल्यावर माझ्या मनात आले की किती उत्सुकता होती या झाडीबद्दल, किती वाचले होते, ऐकलेही होते. यामुळे सुरुवातीला जरा भीतीही वाटत होती या झाडीबद्दल, या प्रदेशाबद्दल, इथल्या डोंगरांबद्दल, इथल्या आदिवासींबद्दल आणि त्यांच्या आदरातिथ्याबद्दल. खूपच मजा आली हे सर्व अनुभवताना. हे अत्यंत फाटके आदिवासी आहेत, पण त्यांचे खिसे मात्र फाटके नाहीत, मने फाटकी नाहीत. खूप श्रीमंती आहे त्यांच्या मनात. किती करतात हे आपल्यासाठी. खरं तर मूलभूत सोयीपासून हे कित्येक कोस दूर आहेत. लाईट नाही, पिण्याचे पाणी नाही, रस्ते नाहीत, अंगावर धड कपडे नाहीत आणि बऱ्याच ठिकाणी पुरेसे अन्नही नाही. मात्र चालून चालून दमल्यावर जेव्हा पोटात भूक लागते आणि त्या भडकलेल्या भुकेच्या वेळी हे आदिवासी गरमागरम फक्त तिखट मीठ घातलेली खिचडी पानात वाढतात ना, त्यावेळची जी आमची तृप्ती असते ती या अगोदर आपल्याला कधीच मिळालेली नसते. हा सर्व प्रदेश, इथली माणसं, इथली संस्कृती आणि संस्कार मी जाणीवपूर्वक डोळे आणि कान उघडे ठेवून पाहत ऐकत होतो. खऱ्या अर्थाने मी तृप्त झालो होतो. इथे मैया अनेक रूपाने भेटते आणि तुम्हाला पुढे चालवते. ती तुम्हाला थकू देत नाही, मागे राहू देत नाही. ती सतत पुढे चालवते आणि आपण चालत राहतो, खूप आनंद घेत घेत चालत राहतो.
संध्याकाळी चार वाजता शूलपाणेश्वरच्या नवीन मंदिरात गेलो. फारच सुंदर आणि भव्य मंदिर आहे हे. आम्ही तिघे चौघेच असल्याने तरुण पुजारी रिकामेच होते. त्यांना आम्ही जरा बोलते केल्यावर आमच्याशी किती बोलू असे झाले त्यांना. ते खूप खूप काही बोलत होते. बोलता बोलता त्यांनी या मंदिराची कथा सांगितली. एकोणीसशे ब्याण्णव साली हे मंदिर पूर्ण झाले. जुने पाण्याखाली मागेच डुबले गेले. ते आत्ता आत्तापर्यंत दिसत होते. ते डुबलेले मंदिर फार पुरातन व वास्तुकलेचा अजब नमुना होते. बाहेर पंचेचाळीस डिग्री तापमान असले तरी त्या मंदिरातील तापमान बारा ते पंधरा डिग्रीपर्यंतच असे. त्या शिवलिंगाला त्रिशूळाच्या आकाराचा खड्डा होता व तेथून सतत पाणी झिरपत असे. एकोणीसशे ऐंशी सालच्या दरम्यान त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय चिमणभाई पटेल यांनी हे मंदिर पाण्याखाली जात आहे, ते आता बुडण्यापासून वाचत नाही, तेव्हा त्यांची तडफड झाली. ते कसे वाचेल याची धडपड सुरू झाली. त्यांनी त्या मंदिराची शाळुंका काढून नवीन मंदिरात प्रस्थापित करायचे ठरवले. म्हणून त्यांनी नासाच्या टीमकडून अत्याधुनिक साधनांच्या आधारे ड्रिलिंग करून पाहिले. तो ऐंशी ते शंभर फूट ड्रिलिंग झाले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की हे शाळुंखेचा अखंड खडक आहे आणि तो आणखी कितीतरी खोल आहे, म्हणून त्यांनी त्याचा नाद सोडून दिला. आजचे ही मंदिर खूप चांगले आहे, खूप सुंदर आहे, पण आमच्या प्रगतीसाठी जुन्या मंदिराचा बळी गेला याचे वाईट वाटले. रात्री आश्रमात खीरपुरीचा बेत होता. उद्या पण असाच छान बेत असेल असे मुख्य महाराजांनी सर्व परिक्रमावासींना सांगितले. तरीसुद्धा प्रत्येकाची पुढे जाण्याची घाई होती. त्या खीरपुरीत गुंतून पडायचे नाही असे आम्ही ठरवून झोपण्याच्या तयारीत आहोत. धन्यवाद.